Pune महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेवीस रविवारपेठ नानापेठ मधील उमेदवारीवरून मोठी चर्चा सुरू आहे. बंडू आंदेकर यांच्या कुटुंबियांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आल्याने राजकीय व सामाजिक वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या वादाच्या पार्श्वभूमीवर आंदेकर कुटुंबीय भावनिक झाले असून आता कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे अशी आर्त भावना आंदेकर कुटुंबातील मुली महिलांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून लक्ष्मी उदयकांत आंदेकर आणि सोनाली वनराज आंदेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील व्यक्तींना राजकीय संधी देण्यात आल्याचा आरोप करत विरोधकांकडून तीव्र टीका केली जात आहे. सध्या दोन्ही उमेदवार कारागृहात असल्याने त्यांच्या वतीने प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये रिया वनराज आंदेकर, प्रज्ञा शिवम आंदेकर आणि प्रियांका कृष्णराज आंदेकर या घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत प्रचार करत आहेत.
नमस्ते, मी प्रियांका कृष्णराज आंदेकर, आपल्या प्रभागातून पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक तेवीस मधून सोनाली वनराज आंदेकर, लक्ष्मी उदयकांत आंदेकर या दोन उमेदवार दादांनी आम्हाला दिलेले आहेत आणि त्या उभे आहेत.
नमस्ते, मी रिया वनराज आंदेकर. मी माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची.
नमस्ते, मी प्रज्ञा शिवम आंदेकर, लक्ष्मी उदयकांत आंदेकर यांची सून, त्यांची उमेदवार प्रतिनिधी आहे.
आज बघायला गेलं तर आम्ही हाऊस टू हाऊस जातोय, लोकांकडे प्रतिसाद खूप छान मिळतोय आम्हाला, कारण की तसे त्यांनी कामं केलेले आहेत. आम्ही जातोय तर आम्हाला आज आमच्या घरातल्या लोकांची कामं आम्हाला जवळून पाहायला मिळतात आहेत किंवा आम्ही जवळून बघतोय, ऐकतोय, आम्हाला खूप छान वाटतंय. मी मी स्वतः खूप प्राऊड फील करते की एक एक गोष्टीला ते वनराज भाऊजींचं नाव घेतात आहेत, आईंचं नाव घेतात आहेत, काकांचं नाव घेतात आहेत आणि ते ऐकून खूप बरं वाटते.
आणि आम्ही अक्षरशः पाहतो की लोकांचे डोळे भरून येतात नाही का, आणि ते इतक्या आनंदाने आणि कौतुकाने आम्हाला सांगतात की वनराज दादांनी हे काम केलं, तुमचे सासरे होते उदयकांतजी आंदेकर, त्यांनी हे काम केलं आमचं, तर आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि जे त्यांनी भरपूर अशा समस्या सॉल्व्ह केल्या आहेत ज्या आम्हालाही माहिती नव्हत्या, त्या आम्ही आता जे घरोघरी जाऊन प्रचार करतोय त्या माध्यमातून आम्ही पोचू शकलो. आम्हाला समजलं सगळं की त्यांचे काय कार्य होते, जास्त जवळून खरंच पाहायला मिळालं आणि आम्हाला आनंद होतो.
दादांनी उमेदवारी दिली ते त्यांचे कामं बघून, प्रभागामध्ये त्यांनी किती कामं केलेले आहेत ते सगळं पाहूनच दादांनी दिले आणि दादांनी ही जी उमेदवारी दिली ते एक प्रकारे आमच्यासाठी एक पोचपावतीच आहे. अडचण अडचण जरी आले तरी आम्ही पॉझिटिव्ह घेतोय अडचणींना आणि पुढे निघतोय. जे आम्हाला जे साध्य करायचं ते आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय की आम्हाला अचीव करायचं आहे, तिथपर्यंत पोहोचायचं आहे आणि तो टार्गेट आम्हाला कंप्लीट करायचा आहे.
उमेदवार जरी सोबत नसले तरी त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. शासकीय, प्रशासकीय खूप मदत केलेली आहे. कौटुंबिक समस्या असेल तरी फार मदत केलेली आहे आमच्या घरातल्यांनी. आमच्या घरातल्यांचा आधीपासूनच खूप महानगरपालिकेमधून हे आहे कामं करत आले आहेत, त्यामुळे उमेदवार नसले तरी इतका काही इम्पॅक्ट पडत नाही आहे, कारण आम्ही फारसे कामं केले आहेत आणि त्याच्यामुळे सगळा रिझल्ट पॉझिटिव्हच मिळाला आहे आम्हाला.
अ, थोडाफार आम्हाला त्रास झाला, पण आम्ही ते खरंच ॲक्च्युली पॉझिटिव्ह वेनी घेतोय की अ, ते सुद्धा आम्हाला प्रोटेक्ट प्रोटेक्शनच्या हिशोबाने ते आमच्यासोबत आहेत. म्हणजे आम्हाला काही असं अ, चुकीच्या वेने आम्ही नाही घेते. त्यांनी आम्हाला अ, वेळ आहे त्या वेळेनुसार आम्ही सगळे रूल्स फॉलो करून आमचा प्रचार करतोय. नाही नाही, भीतीचं वातावरण असं काही नाही आहे. जी आपली अ, आजूबाजूची लोकं आहेत ती सगळी आपलीच आहेत. आणि म्हणजे आम्ही ॲक्च्युअलमध्ये जेव्हा भेटतो ना लोकांना, ते लिटरली आम्हाला म्हणजे ते आमच्या कुटुंबातलेच आहेत. ते आम्हाला असं भास करून देतात की नाही, आम्ही तुमचे आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यातनं चुकीचं आम्हाला असं काहीच हे नाही वाटत. आणि जेही अ, तुम्ही म्हणताय जो प्रशासनाचा आहे ते आम्ही खूप पॉझिटिव्ह वेने घेतो. अ, आता तुम्ही जसं म्हणले विरोधक, विरोधक हे विरोधच करणार आहेत, त्याच्या बाबतीत आपण काही नाही. हे पक्षापक्षाचं आहे, प्रत्येकाची ही लढाई आहे. आम्हाला जे अ, आमचा वारसा आहे, जो काही आमच्या घरातल्यांनी जे काही आम्हाला सांगितलं आहे ते आम्ही फॉलो करतोय. त्या ट्रॅकवरती आम्ही तर कम्प्लिटली न्यू आहे ह्याच्यामध्ये, आम्ही पूर्णपणे त्या ट्रॅकवरती चालायचं, आम्हाला जे पॉझिटिव्ह आहे, जे योग्य आहे, लोकांपर्यंत पोचवायचं आहे, तेच आम्ही व्यवस्थितरित्या फॉलो करण्याचा प्रयत्न करतोय. मतदारांना मी एवढंच सांगेल की तुम्ही कामं पहा. जे अ, माझे सासरे आहेत उदयकांतजी आंदेकर, अ, त्यांचं त्यांनी खूप गोष्टी केलेल्या आहेत, ते आत्ता नाही आहे. म्हणजे माझ्या सासूबाई, माझे दीर आहेत वनराज आंदेकर, त्यांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. अ, तुम्ही कामं पहा आंदेकरांची आणि खरंच आणि विकासच झालेला आहे हा, हे आम्हाला प्रभागात फिरूनही समजतंय आणि भरपूर अशा समस्या सॉल्व्ह केलेल्या आहेत. तर अ, आम्ही एवढंच म्हणेल की आंदेकरांना मत म्हणजे विकासाला मत.
माझ्या पप्पांचं स्वप्न होतं की हा प्रभाग खूप डेव्हलप करायचा आणि त्यांनी तसं केलंही, पण काही गोष्टींमुळे ते अपूर्ण राहिलं. तर आता ती संधी माझ्या मम्मीला मिळाली आहे, तर माझी मम्मी हे नक्कीच पूर्ण करेल हा मला पूर्ण विश्वास आहे. तर तुमचा असा सपोर्ट राहू द्या जसा तुम्ही करत आहात आणि तिला निवडून आणा. आम्ही खूपसे कामं करू. माझ्या मम पप्पांचे स्वप्न होते की त्यांना स्कूल्स डेव्हलप करायचे होते, त्यांना ग्राउंड्स म्हणजे मुलांना खेळायला उद्यान नसतात, पार्क्स नसतात, त्यांना त्याची डेव्हलपमेंट करायची होती. आणखी त्यांना जे हॉस्पिटलचे बिल्स वगैरे असतात त्याला ते डिस्काउंटमध्ये करून देतात, कारण काही लोकांची आर्थिक परिस्थिती इतकी स्टेबल नसते, त्यामुळे त्या डिस्काउंटमध्ये ते बिल्स वगैरे नाही का डिस्काउंटमध्ये हे करतात. इवन काही आपले फॅसिलिटीज असतील, मेडिकल फॅसिलिटीज, ते लवकरात लवकर प्रोव्हाइड करता येईल ह्याची ते अरेंजमेंट करतात आणि ते पोचवतात सगळ्यांपर्यंत. हे माझ्या पप्पांचं स्वप्न होते, हे आम्ही नक्कीच पूर्ण करू. आणि आता हे मुलांना खेळण्यासाठी पार्क्स नसल्यामुळे आत्ता महाराणा प्रताप इथे पण एक पार्क आहे, त्याचीसुद्धा डेव्हलपमेंट झालेली आहे. इवन सोनाईदादा प्रतिष्ठान म्हणून एक पांगुळाळीमध्ये पार्क उद्यान आहे, त्याची पण डेव्हलपमेंट झालेली आहे, तर तिथे मुलं खेळू शकतात.